तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्याच्या शेतीचे रक्षण करणे हा खूप महत्त्वाचा विषय आहे. जंगली आणि पाळीव प्राण्यांपासून आपल्या पिकांचे नुकसान होऊ नये, त्यामुळे तार कुंपण अनुदान योजना ही महाराष्ट्र सरकारने एक अत्यंत महत्त्वाची योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या शेतांना एक मजबूतदार तार कुंपण घालवण्यासाठी नव्वद टक्के अनुदान सरकार देणार आहे. तर चला तर मग या योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. या योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, आपल्याला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, आपल्याला अर्ज कुठे मिळणार आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेतकऱ्यांबद्दल आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही पाहता Khedyatil Mulaga. तर भारत सरकारने आपल्या भारतामध्ये शेतकऱ्यांसाठी एवढ्या योजना काढून ठेवल्या आहेत की त्याच्यामधून अर्ध्या पण योजना आपल्या शेतकऱ्याला किंवा आपल्याला माहिती नाही. तर हीच माहिती आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या शेत तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहतो. तुमचं एक काम आहे फक्त ही जे आम्ही जे माहिती देतो शेतकऱ्यांबद्दल, शेतकऱ्यांच्या योजनाबद्दल, ही माहिती त्या शेतकऱ्यांपर्यंत जाऊन पोहोचवणे हे एक तुमचं काम आहे. कारण सरकारने एवढ्या साऱ्या योजना काढून ठेवल्या शेतकऱ्यांबद्दल, त्या शेतकऱ्याला त्या योजनेबद्दल अर्ध्या यो योजनांबद्दल अजून माहिती नाही. अर्ध्या योजना माहिती आहेत ज्या फेमस आहेत, म्हणजे ज्या अतिशय ज्यांची बोलचाल चालू आहे, त्यांच्या ज्या योजनेचा बोलबाला चालू आहे, त्याच योजना फक्त शेतकऱ्यांना माहीत आहेत. पण बाकी ज्या योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यांना माहीत नाही. तर आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत राहतो. तर बघा, अशीच ही आहे एक तार कुंपण अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला नव्वद टक्के अनुदान मिळते. तार कुंपण अनुदान योजना ही योजना डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी व विकसित प्राप्ती व्याघ्र प्रकल्प अंतर्गत ही चालवली जाते. या योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांच्या पिकाचे जंगली प्राण्यांपासून संरक्षण करणे आणि आर्थिक नुकसानापासून वाचवणे हा या योजनेचा एक मोठा उद्देश आहे. ही योजना विशेष म्हणजे दुर्गम भागातील शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची आहे. शेतकरी आपले पीक सुरक्षित ठेवू शकतात आणि उत्पादनामध्ये देखील वाढ करू शकतात. मजबूत कुंपणामुळे शेतातील चोरालाही आळा बसतो आणि जंगली प्राण्यांपासून म्हणा किंवा पाळीव प्राण्यांपासून म्हणा आपल्या पिकाचे संरक्षण होते. त्यामुळे ही तार कुंपण अनुदान योजना शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याची आहे. शेतकऱ्यांना दोन क्विंटल काटेरी तार आणि तीस टक्के कामांसाठी नव्वद टक्के अनुदान मिळते. जंगली प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करणे आणि या योजनेमुळे जे पिकाच्या नुकसानीची जी चिंता आहे ती कमी होते आणि त्याचबरोबर आपल्या पिकांच्या उत्पादनामध्ये देखील वाढ होते. आता या तार कुंपण अनुदान योजनेमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स म्हणजे कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते बघा. पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे ग्रामपंचायतीचा दाखला, तिसरा आहे वन परिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, चौथा आहे बँक खात्याचा तपशील म्हणजे पासबुक लागणार आहे, पाचवा आहे सात बारा आणि आठ अ उतारा. एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेमध्ये या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत. तार कुंपण अनुदान योजनेसाठी तुम्हाला पण अर्ज करायचा असेल तर शेतकऱ्यांना काही अटी पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. सर्वात आधी शेतकऱ्यांची जी शेती आहे ते अतिक्रमण मुक्त असावी आणि वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक वासात नसावं. त्याचप्रमाणे शेतकरी हा स्वतःच्या शेतीचा मालक किंवा भाडेतत्वावर शेती करणारा असावा. या तार कुंपण अनुदान योजनेसाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती खूप सोपी आणि सरळ आहे. या योजनेसाठी तुम्ही ऑफलाईन अर्ज करू शकता. जो ऑफलाईन अर्ज आहे तुम्हाला जो हा ऑफलाईन अर्ज आहे तुम्हाला पंचायत समिती किंवा कृषी विभागामध्ये हा अर्ज तुम्हाला मिळून जाणार आहे. विहित नमुन्यातील अर्ज भरून तुम्हाला जे कागदपत्रे सांगितले आहेत ते तुम्हाला त्या अर्जासोबत जोडावे लागणार आहेत. अर्ज सादर केल्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड केली जाणार आहे. निवड झाल्यानंतर जे अनुदान आहे नव्वद टक्के ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट संलग्न करण्यात येणार आहे, म्हणजे टाकण्यात येणार आहे. आपण जेव्हा अर्ज जमा करतो, अर्ज जमा केल्यानंतर पोच पावती जरूर घ्यायची आहे, कारण ती पोच पावती तुमच्या अर्जाचा पुरावा आहे. ही तार कुंपण अनुदान योजना ही महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवलेली ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेमुळे शेतकरी आपल्या शेतातील पिकांचे जंगली प्राण्यांपासून संरक्षण करू शकतील आणि त्याचबरोबर आपल्या पिकाचे नुकसान देखील टाळू शकतील. तर ह्या तार कुंपण योजनेसाठी तुम्हाला पंचायत समितीमध्ये, कृषी विभागामध्ये ऑफलाईन अर्ज तुम्हाला मिळून जाईल. त्या अर्जाबरोबर जे पाच डॉक्युमेंट्स चांगले आहेत, कागदपत्रे सांगितले आहेत ते जोडावे लागणार आहेत. ऑनलाईन आपल्याला अर्ज करायचा नाही, पंचायत समितीमध्ये जाऊन आपल्याला हा अर्ज करायचा आहे. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी हा व्हिडिओ शेअर करा, त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा ज्यांना या योजनेबद्दल माहिती नाही. लाईक करा, लाईक केल्यानं मला पैसे नाही मिळत, फक्त हा व्हिडिओ जो आहे सर्वत्र पसरतो. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन व्हिडिओ आपण उद्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र.